हॅलो, हे एक ॲक्च्युली रवा आणि मखाना मिक्स केला आहे. तर केशवला तसं म्हणजे बोलतात ना, उपमा कसं बनवतो तसं दोघांचं मिक्स करून उपमा बनवला मी. थोडासा येल्लो उपमा केला होता. म्हणजे रोज रोज वाईटच खूप नाही ना, तर काहीतरी त्याला वेगळेपणा भेटला पाहिजे म्हणून. सो हे डायरेक्टली संध्याकाळी बाजरीची भाकरी, बाजरीचं पीठ उरलं होतं ना, भोगीनंतर ॲक्च्युली केलं नव्हते. सो म्हटलं की आता पीठ खराब होणार, सो तेच करून खायचे होते. आणि मस्त बुधवार होता म्हणून मग संध्याकाळी मस्तपणे तवा भुर्जी केली. तवा भुर्जी चवच वेगळी लागते. लोखंडी तव्यावरती भाकरी करायची, त्याच्यावरती मग म्हणजे त्याच तव्यामध्ये बोलतात ना भुर्जी करून काढायची, छान लागते. कांदा ॲक्च्युली जास्त झाला होता, सो मला वाटलं की अरे यार नीट परतायला येईल का नाही. त्यांना बोलली की अहो कांदा जास्त झाला, तर ते म्हणतात की नाही नाही थांब मी तुला परतून हेल्प करतो, थांब थोडं. मग त्यांनी थोडीशी हेल्प केली परतायला. मग काय आपले सगळे इन्ग्रेडियंट घातले, काय आहे त्याच्यामध्ये हळद मीठ हेच आहे, बाकी काही वेगळं नाही आहे. चार अंडेच घातले होते, म्हणजे चार अंडे पुरे होतात. तेही जास्त झालं होतं ॲक्च्युली आम्हाला. बुधवार रविवार असलं की मग काहीतरी अंडे मच्छी असं बनवायचं असतं, पण हे खात नाही, फक्त हे अंडे खातात. मग काय भुर्जीवरती किंवा आमलेटवरतीच काम चालू लागतं. मग कधीतरी म्हणजे मी बोलली की खूप दिवस झाले मी नाही खाल्ले, मला थोडं मच्छी वगैरे आणून द्या किंवा मला चिकन आणून द्या म्हटल्यानंतर मग ते आणून देतात. मस्तपणे याला मॅश केलं प्रॉपर, भारी चव लागते. मस्तपणे बाजरीची भाकरी आणि तवा भुर्जी, कॉम्बिनेशन भारी होतं. <laughs> सो हे खाल्लं आणि मग संध्या पूर्ण आवरून झालं होतं. संध्याकाळी दहा साडेदहा झाले होते. केशवचं म्हणतात ना काजू बदाम होते, त्याची मला पावडर करून ठेवायची ती. खूप दिवस झाले त्याला सर्दी खोकला असल्यामुळे काजूमुळे ॲक्च्युली अजून कफ वाढतं ना, म्हणून मग मी बनवलं नव्हतं. मग आता बऱ्यापैकी थोडंसं कफ कमी झालं होतं म्हणून मग रेडी करून ठेवायचं होतं. काजूसुद्धा मी थोडेसे फोडून बघितले, because त्याच्यामध्ये पण आळ्या निघतात. सो एकदा क्रॉस चेक करावा म्हणून मी फोडून चेक केले. इथे माझं हळदीचं दूधही झालं होतं आणि पाणी गरम केलं होतं प्या प्यायला आम्हाला. हे रेडी झालं, काचेच्या कंटेनरमध्ये ठेवायचं आणि मग तो ॲक्च्युली सुकं पण खातो. So bye.